पंधरा सुटला आणि पंधरा मध्ये धुरळ उडायला सुरुवात झाली.
सुंदर गाड्या पळतात, चार गाड्यामध्ये लढत.
सुंदर अशी लढत चालू आहे. चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पाहता सुंदर अशी लढत चालू आहे. खरोखर बैलाबरोबर ड्रायव्हरांचा कस पणाला लागतोय.
सुंदर गाडी पळती अर्जुन आणि सुंदर. उद्या गाड्या उद्या सोळा ते वीस वाले बजर वाजवा. या ठिकाणी या सूर्या बैलाचे मालक मागा सुंदर अशी चौदा मध्ये गाडी पळाली, सूर्या आणि विराटची गाडी. त्याबद्दल या ठिकाणी सूर्या बैलाचे मालक सागरभाऊ तुपे रेठरेकर यांच्याकडून ड्रायव्हरला पाचशे बक्षीस आहे आणि समालोचन करताना दोनशे बक्षीस. आपला मनपूर्वक धन्यवाद.
गट क्रमांक पंधराचा निकाल, निकाल आणि निकाल. पंधराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून आली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापू आंबेकर वडकी जीवन ड्रायव्हर ज्ञांब या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांचा अर्जुन आणि डावीला पळाला जीवन ड्रायव्हर नाम दिनेश शेठ गावण उरणबोरे आणि हॉटेल सत्कार बार सुरूरकरांचा. सुंदर पाहिला, सुंदर गाडी आणि सोन्या ड्रायव्हरनी गाडी.